परभणीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज आगळा वेगळा कार्यक्रम घेण्यात आला असून कार्यक्रमात महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, त्या सर्व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या कृषी धोरणांमुळे दररोज होत असलेल्या आत्महत्या थांबवण्यासाठी वेदनेचा धागा असा कार्यक्रम आज घेण्यात आला आहे. शहरातील आंदोलन मैदानामध्ये या कार्यक्रमाचं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मुखवटे घातलेल्या कार्यकर्त्यांना परभणी तालुक्यातील माळसोना येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी भगवानराव टेकाळे यांच्या पत्नीने वेदनेची काळी राखी बांधून सरकारच्या कृषी धोरणाचा निषेध केला आहे. तसेच सरकारने कृषी मालाचा हमीभाव व कर्जमाफी देऊन भविष्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्यात व शेतकरी कुटुंबातील माता भगिनींचे सिंदूर वाचवावे, अशी विनंती यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
काही दिवसापूर्वी पहलगामला आतंकवादी हल्ला झाला. केंद्र सरकार तात्काळ आक्रमक झालं आणि त्यांनी पाकिस्तानवर सिंदूर ऑपरेशन केलं. परंतु आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. आमच्या शेतकरी आया बहिणीच्या कपाळावरचं कुंकू कोणी पुसलं हे आम्हाला सांगा. हमीभाव असेल, शेतकऱ्यांसाठी विविध धोरणं असतील, ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे ह्या आत्महत्या होत आहेत. आजही महाराष्ट्राचा जर ॲव्हरेज काढला तर किमान 10 ते 15 आत्महत्या रोज होत आहेत आणि ह्या ज्या आत्महत्या आहेत याला कारणीभूत आहेत केंद्र आणि राज्य सरकारचं कृषी धोरण आणि त्याबाबत जे काही भूमिका आहे ती. याचा निषेध करण्यासाठी आणि भविष्यामध्ये आमच्या शेतकरी आया बहिणीचं कुंकू वाचवा हे विनवणी करण्यासाठी आज आमच्या भगवानराव टेकाळे आहे, जे 6 महिन्यापूर्वी त्यांनी कर्जबाजारीमुळे आत्महत्या केली होती, त्यांच्या पत्नी आलेल्या आहेत. ते आज देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांना प्रतिकात्मक काळी राखी बांधतायत आणि विनंती करतायत की ही श्रद्धांजली पण आहे आणि आमच्या आया बहिणीचं कुंकू तुम्ही वाचवा. तुम्ही त्या 16-17 निष्पाप महिलांचं कुंकू वाचवण्यासाठी प्रयत्न केले, ऑपरेशन सिंदूर केलं, आमच्यासाठी पण ऑपरेशन सिंदूर करा, आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या, यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हे कार्यक्रम नसून ही श्रद्धांजली पण आहे आणि सरकारला विनंती पण आहे की तुमच्या धोरणांमुळे होत असलेल्या आत्महत्या तात्काळ थांबवा आणि आमच्या कृषीमालाला भाव द्या आणि तुम्ही जाहीर केलेली कर्जमाफी तात्काळ करा, यासाठी आंदोलन आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.